परत
पत्रकार एकजुटीचा, पत्रकार निखिल वागळे यांच्यावरील भ्याड हल्ल्याचा.
फोटो काढतो आता.
पुरंदर पत्रकार संघाचा.
पत्रकारांच्यावरील भ्याड हल्ल्याचा. पत्रकार निखिल वागळे, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
निषेध असो, पत्रकारांच्यावर झालेला भ्याड हल्ल्याचा.
पुरंदर पत्रकार संघाचा, पुरंदर पत्रकार संघाचा, पुणे जिल्हा पत्रकार संघाचा.
दे दे गोष्ट दे.
पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.
पत्रकारांच्यावरील भ्याड हल्ल्याचा.
एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पुरंदर पत्रकार संघाचा.
पत्रकारांच्यावरील भ्याड हल्ल्याचा. पत्रकारांच्यावरील भ्याड हल्ल्याचा. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. भ्याड हल्ल्याचा, भ्याड हल्ल्याचा. निखिल वागळे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
निखिल वागळे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार संघटनेचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
लोकशाही बचाव, लोकशाही बचाव. निखिल वागळे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
2 दिवसापूर्वी ज्येष्ठ आणि निर्भीड पत्रकार आदरणीय निखिलजी वागळे सर यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, काही समाजकंटकांनी जो हल्ला केला, लोकशाहीचा खून करण्याचा प्रयत्न केला, लोकशाहीची हत्या करण्याचा प्रयत्न केला. निश्चितच पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असतो आणि जनमानसाचा समाजमनाचा आरसा असतो. या ठिकाणी निखिलजी वागळे सर शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारधारेवर काम करतात आणि ही विचारधारा लोकशाही वाचवावी म्हणून त्या ठिकाणी त्या विश्वंभर चौधरी आणि त्यांच्याबरोबरचे जे सहकारी आहेत त्यांनी निर्भय बनो हे अभियान संपूर्ण महाराष्ट्रभर चालू केलेलं आहे. या माध्यमातून त्यांचा उद्देश एकच प्रामाणिक आहे, सरकार कोणतंही असो, सरकार कोणाचंही असो, परंतु लोकशाही वाचली पाहिजे, लोकशाही टिकली पाहिजे आणि या माध्यमातून त्यांचे कार्यक्रम चालू आहेत आणि या कार्यक्रमाला काळिंबा फासण्याचं काम काही समाजकंटकांनी केलं आणि हे समाजकंटकांना आम्ही पुरंदर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं, जेणेकरून इथून पुढच्या काळामध्ये कोणीही माणूस, कोणीही व्यक्ती पत्रकारावर हल्ला करण्याचं धाडस करणार नाही. मी आमच्या संपूर्ण पत्रकार संघाच्या वतीनं पोलीस प्रशासनाला अशी विनंती करतो की आमचं मागणं, आमचं निवेदन आपण आपल्या मार्फत गृहमंत्री साहेबांपर्यंत पोहोचवावं, जेणेकरून त्यांना पुरंदर तालुक्यामध्ये हा जो वागळे सर यांच्यावर झालेला भ्याड हल्ल्याच्या संदर्भामध्ये जो निषेधाचा मोर्चा काढलेला आहे त्या भावना आमच्या त्यांच्यापर्यंत पोहोचतील, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं.
यानंतर श्रीकांत लक्ष्मण शंकर बोलतील.
खरं तर आपल्याला आता भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव चालू आहे. या देशामध्ये लोकशाही चालू होऊन, स्थापन होऊन आणि ती रुजू होऊन 75 वर्ष पूर्ण झाली. पण आजही जर ज्याला आपण लोकशाहीचा चौथा खांब म्हणतो त्या खांबाला स्वतःच्या भूमिका ठामपणानं मांडता येत नसतील तर याच्याबद्दल नीट विचार करण्याची गरज आहे. हा, कदाचित एखाद्याचं मत नाही पटलं तर त्याला तुम्ही लोकशाही पद्धतीनंच वेगळ्या पद्धतीनं तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे, तुमची स्वतःची भूमिका घ्यायला पाहिजे. पण ज्यावेळेला या पद्धतीनं हल्ला होतो आणि तो अक्षरशः जीव घेणं हल्ला होतो, कारण तो ज्यावेळेला हल्ला झाला तेव्हा आम्ही तिथे होतो, त्या भागामध्ये होतो आणि त्या सभेला पण होतो. पण एवढं सगळं झाल्यानंतर पण झालं तर हा एवढाच भाग आहे की कितीही हल्ले झाले तरी पत्रकारितेचा आवाज नाही दाबता येत, कारण हा लोकांचा आवाज आहे, जनसामान्यांचा आवाज आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संविधानानं दिलेल्या ताकदीचा आहे. मुद्दा आता असा आहे की हे सगळे हल्ले झाल्यानंतर ज्यांच्या हातामध्ये हे पत्रकारांना असेल, लोकशाहीचं असेल, संरक्षण करण्याची ज्यांची जबाबदारी आहे ते पोलीस प्रशासन आणि राज्य सरकार हे सगळेजण याच्यामध्ये या पत्रकारांना जे निर्भीडपणानं आपली भूमिका बजावतायत आणि आपलं कर्तव्य पार पाडतायत, नुसती भूमिका नाही येते, ते कर्तव्य पार पाडतायत. तर इथे सरकार भूमिका घेत आहे की नाही आणि प्रशासन भूमिका घेत आहे की नाही, आणि म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतो हे वाईट आहे. आज एका पत्रकारावरती हल्ला झाला, उद्या आणखीन कोणावरती होईल. हे जर थांबवायचं असेल तर योग्य वेळेला की हे चालून नाही घेतलं जाणार, हे खपून नाही घेतलं जाणार, हे प्रशासनानं आणि राज्य सरकारनं लोकांना नीट आणि ह्या जे काही गुंडगिरी करतात ह्या गुंडगिरी करणाऱ्यांना सांगायला पाहिजे, तरच या देशातली अभिव्यक्ती जिवंत राहील.
यानंतर
असं सगळ्यांनी पाठीमागे
सरका पाठीमागे सरका सगळ्या दिसतंय.
मागे.
आधी
थांबा थांबा थांबा.
मी दिसतो काय बघ कुठं.